Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी माऊली अशी उपाधी देऊन गौरवलेले परंडा विधानसभेचे शिवसेनेचे पहिले आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे 2 ऑक्टोबर 2024 रोजी निधन झालं होतं. भाजप आमदार माजी मंत्री Suresh Dhas आणि ज्ञानेश्वर पाटील यांची जुनी मैत्री होती. Suresh Dhas यांना विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना अंत्ययात्रेला येता आलं नाही. त्यामुळे धस यांनी रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या निवासस्थानी भेट देत कुटुंबियांचं सांत्वन केलं. धसांनी माजी आमदार पाटील यांच्या आठवणींना उजाळा देताना म्हटले की, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यासोबत रोह या समितीवर एकत्रित काम केलं. सन 1999 ते 2004 पर्यंत समितीत होतो. विधिमंडळ अधिवेशनात मुंबईला जाताना नेहमीच त्यांच्याबरोबर कुर्डुवाडी ते मुंबई असा प्रवास त्यांच्यासोबत रेल्वेच्या सिद्धेश्वर एक्सप्रेसनं करायचो. माजी आमदार पाटील यांचा हसतमुख स्वभाव होता. धाराशिव जिल्ह्यात राजकीय समीकरणे जोडण्यासाठी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी नेहमीच गाठबांधणी केली. माजी आमदार पाटील आणि सुजितसिंह ठाकूर यांच्या सहवासात खूप वेळा राहिलो. स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषद निवडणुकीत मतदानात मदत करिता त्यांनी नळदुर्ग, तुळजापूर, धाराशिव बैठका घेतल्या. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे पक्षविरहित संबंध जपले होते. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे बंधू जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सिद्धेश्वर पाटील, मुलगा शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, विश्वजित ज्ञानेश्वर पाटील आणि पुतण्या इंद्रजित सिद्धेश्वर पाटील आदींची भेट घेत त्यांनी सांत्वन केलं. यावेळी ज्ञानेश्वर पाटील यांच्या प्रतिमेपुढे पुष्पांजली अर्पण करत त्यांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयकुमार जैन, संचालक शंकर जाधव, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, माजी नगरसेवक अब्बास मुजावर, विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव मधुकर गायकवाड, परंडा विधानसभा मतदारसंघाचे सोशल मीडिया प्रमुख प्रशांत गायकवाड, बुद्धिवान गोडगे, तुषार गोफणे, बुद्धिवान लटके, नाना मोरजकर, तुकाराम महाराज गायकवाड, अशोक खैरे, अमोल गोडगे, भैया देशमुख, रामलिंग गायकवाड यांच्यासह आदी उपस्थित होते. तिकीट मागे का घेतलं, Suresh धसांचा रणजित पाटील यांना प्रश्न. सांत्वन भेटीप्रसंगी भाजप आमदार Suresh धसांनी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे चिरंजीव तथा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांना विधानसभा निवडणुकीच्या वेळी आमदारकीचं तिकीट मागे का घेतलं असा प्रश्न करताच क्षणाचा विलंब न लावता शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी उत्तर दिलं, पक्षांचा आदेश, त्यामुळे मागं घेतलं असं सांगितलं. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांची शिकवण आहे की पक्षाशी आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहायचं, यामुळे पक्षाचा आदेश येता तात्काळ उमेदवारी अर्ज मागे घेतला असं सांगितलं. यावर धसांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे कसे संबंध होते त्यांच्या आठवणी सांगितल्या. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.